HOTGI मठाचे तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्यराधनानिमित्त तेरा ते बावीस डिसेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
ही माहिती काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य स्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आले आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील HOTGI इथल्या मठात शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता श्री जगद्गुरू पंचाचार्य ध्वजारोहण होईल. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता बाळीवेस इथल्या मठातून तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शिलामूर्तीची राजवैभवानं मिरवणूक निघून ती पारंपरिक मार्गानं HOTGI मठात पोहोचल्यानंतर मिरवणुकीची सांगता होईल. त्यानंतर दुपारी चार वाजता नूतन मंदिरात शिखराभिषेक करण्यात येणार आहे. शुक्रवारी वीस डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी आत्मज्योत प्रज्वलन गुरुवंदना. शनिवारी एकवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता आत्मज्योत मिरवणूक, दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी धर्मसभा आणि महाप्रसाद, रविवारी बावीस डिसेंबर रोजी पाळणा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर ते सोमवार दिनांक सोळा डिसेंबरपर्यंत दररोज सकाळी आठ वाजता श्री रुद्र होम हवन पूजा, तसंच दिनांक तेरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबरपर्यंत दररोज सायंकाळी सात वाजता शिवकथाकार स्वरसम्राट अमृतेश्वर शिवाचार्य महास्वामीजी जिंतूर यांचं शिवकथा प्रवचन होणार असल्याचं देखील यावेळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस नागनसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य, शहापूर मठाचे सुगुरेश्वर शिवाचार्य स्वामीजी, संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक प्रकाश जम्मा, शिवानंद पाटील, शशिकांत रामपुरे, मुख्याध्यापक संगप्पा ममाणे, अमोघसिद्ध कुंभार, यमनाप्पा होटगोंड, शांतुस्वामी, संतोष हिरेमठ, हनुमंत पाटील, बसवेश्वर स्वामी आदींची उपस्थिती होती.
समाजातल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी पहिल्यांदा प्रथमतः उच्चवर्णीय ठिकाणी त्यांनी शाळा काढलेली नाही, तर शाळा कुठं उभी केली तर बंजारा समाज, ज्या ठिकाणी त्या मुलांना शिक्षणाचं गंध नाही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शाळा सुरू के सुरू केली आणि अतिशय अद्भुत असं काम आज जवळ दीड हजार मुलं त्या ठिकाणी कामाला आहेत. संस्थे शैक्षणिक संस्था काम करत असताना पंधरा हजार विद्यार्थी आज आहेत, अठरा हजार पुस्तकं इथं आहेत. हे सगळं काम त्यांनी निरपेक्षपणाने सामाजिक सेवा, कारण ज्या समाजाने आपल्याला इथं दिलेले ते दिलेलं परत समाजाला द्यावं अशा प्रकारचा उदात्त हेतू ठेवून आणि ज्यांनी त्यांनी जे जे संकल्प केले ते संकल्प स-, पूर्णतया झालेले आहेत.
एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे. मी फक्त कार्यक्रमचा आउटलाईन सांगतो.
अ, कार्यक्रम लिंगायक तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींचे जो होटगीमध्ये समाधी झाले, क्रिया समाधीवर एक भव्य शिला मंदिर निर्माण झालेलं आहे. तो मंदिरचं अ, मंदिरचं लोकार्पण, कळसारोहण आणि आप्पाजींचे शिलामूर्तीचे प्राणप्रतिष्ठापन हे सर्व काही कार्यक्रम अ, उज्जैनी जगद्गुरूंच्या, श्रीशैल महास्वामीजींच्या आणि काशीचे मोठे अ, महाराजांचा आणि आता जे उपस्थित असलेले काशीचे छोटे महाराजांचा, हे चारही महास्वामीजींच्या जगद्गुरूंचे दिव्य सान्निध्यामध्ये हे कार्यक्रम चालणार आहे.
सर्व कार्यक्रम जे आपला तेरा तारीखपासून जे चालू होणार आहे आणि आपणचं विशेष म्हणजे हे जे अगोदरच व्हायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला दोन तीन वर्षामध्ये हे सगळं मंदिर वगैरे उभा करण्याचं सगळं नियोजन होते, पण काही कारणामुळं म्हणजे मुख्य म्हणलं तर दोन वर्ष कोरोनामुळं ते आपलं काही कार्यक्रमाचं म्हणजे कट्टडच हे झालं नाही, तेव्हा त्या याच्यामुळे थोडा थोडा उशीर उशीर होत होत आता सात वर्ष झालेले आहे. म्हणजे काही भक्त लोकांच्या जे नाराजगी व्यक्त केले सुद्धा आणि लवकरात लवकर करावा करावा म्हणून त्यांनी संच्या सर्वांच्या इच्छा म्हणजे लवकरात आपलं आप्पांचं मंदिर बघायचं आहे. काही ज्येष्ठ लोक जे आपणच्या काळात त्यांनी होते आणि आपण लवकर आप्पांचं मंदिर बघून आपण कैलास हे करू, त्यांचं पण इच्छा असं पण म्हणजे आपल्या समोर ठेवलं. आपण म्हणले की आपल्या हातात नाही आहे, थोडा शिलाचं काम म्हणलं तर थोडं उशीर होणार आहे. म्हणजे आपण शिल दगड म्हणजे खूप प्रेम होते. जे आपल्याला माहीत आहे की इथं एवढा एम I D C क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आपल्या दगडचं मंदिर उभा केलेले आहे.